साईराज ग्रुप सामाजिक संस्थेकडून गरजू विद्यार्थ्यांना मदतीचा हात सुरकाना तालुक्यातील पिंपळसोन जिल्हा परिषद शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले यावेळी आदिवासी विद्यार्थ्यांचे चेहरे आनंदाने फुलले होते आदिवासी ग्रामीण भागातील विद्यार्थी केवळ आर्थिक परिस्थितीमुळे शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून साईराज ग्रुप नाशिक यांच्यातर्फे पिंपळसोन जिल्हा परिषद शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले तालुक्यातील स्वेटर वया स्टेशनरी साहित्य खेळाचे साहित्य छत्री आणि गोड मिठाईचे वाटप करण्यात आले आदिवासी भागातील पालकांची आर्थिक परिस्थिती बेताची असते त्यामुळे पालक आपल्या मुलांच्या शैक्षणिक गरजा पूर्ण करण्या बल ठरतात त्या अनुषंगाने सामाजिक संस्था साईराज ग्रुपतर्फे शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले यावेळी साईराज ग्रुपचे सदस्य रोहिदास टापले रवींद्र गायकवाड राकेश ठाकरे रोशन चिं चीन, चिंचले संदीप पवार सुनील गवळी प्रकाश मोंढे गणेश नाठे दुर्वादास गायकवाड रतन चौधरी आदी उपस्थित होते मुलांना उत्कृष्ट दर्जाच्या शालेय गर अगर... गरजेपयोगी साहित्याचे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम यशस्वीपणे राबवण्यासाठी पिंपळसोन जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक रवींद्र भोय उपशिक्षक प्रवीण पवार शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष नंदा बागुल उषा खोटरे ओमिका गावित व सहभागी शाळेतील सर्व शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले प्रतिनिधी उपसंपादक पुंजराम खांडवी कळवण